Stand up comedian Kunal Kamra पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात अडकलेला आहे. कुणाल कामरानं उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यावर एक गाणं सादर केलं आणि या गाण्यावरून मोठा वाद निर्माण झाला. कुणाल कामरानं गाण्यामधून महाराष्ट्रामधील राजकारणावर भाष्य केलेलं असून Eknath Shinde यांच्यावर व्यंगात्मक टीका केली आहे. त्यामध्ये गुवाहाटी ते गद्दार असा उल्लेख करण्यात आलाय. त्यामुळे कुणाल कामरा विरोधात शिवसैनिक प्रचंड आक्रमक झाले. कुणाल कामरा विरोधात खार पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. दुसरीकडे शिवसेनेचे मुरजी पटेल यांनी अंधेरीच्या एमआयडीसी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. दरम्यान काल खारमध्ये ज्या स्टुडिओमध्ये कुणाल कामरानं शिंदेंवर गाणं म्हटलेलं होतं त्या स्टुडिओची शिवसैनिकांनी तोडफोड केली. शिवसैनिकांनी स्टुडिओमधील खुर्च्या तोडल्या. स्टुडिओमध्ये कुणाल विरोधात जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली. तोडफोडी प्रकरणी शिवसेनेचे राहुल कनाल आणि कुणाल सरमळकर यांना ताब्यात घेण्यात आलंय.
उन्होंने पहले क्या किया, शिवसेना बीजेपी से बाहर आ गई, फिर शिवसेना शिवसेना से बाहर आ गई, एनसीपी एनसीपी से बाहर आ गई। एक वोटर को नौ बटन दे दिए, सब कंफ्यूज हो गए. चालू एक जन ने किया था, वो मुंबई में एक बहुत बढ़िया डिस्ट्रिक्ट है थाने, वहां से आते हैं. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय. एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए, मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय. मंत्री नहीं वो दल बदलू है और कहा क्या जाए, जिस थाली में खाए उसमें ही वो छेद कर जाए. मंत्रालय से ज्यादा फडणवीस की गोदी में मिल जाए, तीर कमान मिला है इसको बाप मेरा ये चाहे. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय. यहाँ पे इन्होंने पहले क्या किया?
तर या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान आहेत. भाग्यश्री, काल जेव्हा हा राडा झाला तेव्हा नेमकं काय घडलं याचा घटनाक्रम सांगा आणि दुसरीकडे पोलिसांनी जी दोघांविरोधात कारवाई केलेली आहे त्याचे काय अपडेट्स आहेत?
नक्कीच ऋतुजा, काल ज्या वेळेला हा राडा झाला, सुरुवातीला संजय राऊत यांनी हा व्हिडिओ ट्विट केला होता, Kunal Kamra जय महाराष्ट्र असं टाकून त्यांनी तो व्हिडिओ ट्विट केला आणि त्यानंतर तो जे ट्विटर होतं ते सगळ्यांनी बघितलं. त्यानंतर नरेश म्हस्के यांनी देखील Kunal Kamra यांना एक अल्टिमेटम दिलेलं पाहायला मिळालं. शीतल म्हात्रे यांनी देखील Kunal Kamra तुम्हाला आम्ही मुंबईत फिरू देणार नाही अशा पद्धतीचं ट्विट केलेलं पाहायला मिळालं. आणि हे सगळं होत असताना एकीकडे मुरजी पटेल जे आहेत त्यांनी अंधेरी एम I D सीमध्ये या संदर्भात पोलीस तक्रार देखील केली. तर राहुल कनाल जे कनाल जे आहेत, जे शिवसेनेचे आता सरचिटणीस आहेत, त्यांनी देखील यावर तात्काळ विरोध दर्शवण्यासाठी युनिकॉन्टिनेंटल हॉटेल हॅबिटॅट क्लबमध्ये हा शो झाला होता. याच हॉटेलमध्ये जाऊन त्यांनी खुर्च्यांची तोडफोड केली. त्या तेथील जे काम कर्मचारी होते त्या कर्मचाऱ्यांना देखील मारहाण केल्याची प्राथमिक माहिती आहे. आणि या सगळ्यामध्ये एकच गोंधळ उडाला आणि या सगळ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. आता सध्या ह्यातले काही जण ताब्यात असल्याची माहिती जी आहे ती प्राथमिकदृष्ट्या मिळताना पाहायला मिळते आहे ऋतुजा. पण असं असलं तरी Kunal Kamra हा एक कॉमेडियन आहे आणि जो प्रसिद्ध कॉमेडियन आहे, याआधी देखील तो अनेक वादांमध्ये अडकलेला पाहायला मिळाला होता. दोन हजार वीस मध्ये त्यांनी सर्वोच्च न्यायालय आणि न्यायाधीशांवर देखील टीका टिप्पणी केली होती. यावेळी कोर्टाने देखील त्याच्यावर अवमान याचिका दाखल केलेली होती. या व्यतिरिक्त फ्लाईटमध्ये एका ज्येष्ठ पत्रकाराबरोबर त्यांनी वाद घातले होते आणि त्यानंतर त्याला काही विमान कंपन्यांनी विमान प्रवास करण्यास देखील बंदी घातलेली पाहायला मिळाली होती. त्यामुळे आज देखील अशाच पद्धतीने Kunal Kamra यांनी काल वक्तव्य केलं आणि एक राडा जो आहे तो पाहायला मिळाला. आज देखील याच मॅटर, याच जे प्रकरण आहे, याचं प्रकरण जे आहे ते एकंदरीत तापताना पाहायला मिळणार आहे, कारण अधिवेशन सुरू आहे आणि अधिवेशनामध्ये देखील मोठ्या प्रमाणात हा विषय चर्चेला जाण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येते. याचबरोबर पोलीस स्टेशनमध्ये देखील मोठ्या प्रमाणात जे शिवसैनिक आहेत ते जमा झालेले आहेत. आज बारा वाजता देखील एक मोठं आम्ही आंदोलन करू अशी भूमिका जी आहे ती संजय निरुपम यांनी घेत यांनी देखील घेतलेली पाहायला मिळते. त्यामुळे आज हे प्रकरण नेमकं कोणत्या दिशेला वळण घेत आहे हे बघणं ऋतुजा महत्त्वाचं ठरणार आहे.
निश्चितच पोलिसांची कारवाई एकीकडे होतीये आणि दुसरीकडे या संपूर्ण प्रकरणाचे आज दिवसभर पडसाद उमटण्याची शक्यता आहे. नेमकं काय घडतं हे पाहायचंय. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.